हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी आज झणझणीत चटपटीत अशी वेगळ्या पद्धतीची भाजी आणि मी पहिल्यांदाच करायला लागली. केलेली बरं का, पण यूट्यूबवर चॅनल नव्हतं त्याच्या अगोदर केलेली. यूट्यूबवर आल्यापासून पहिल्यांदाच मी हरभऱ्याची भाजी बनवायला. तर तुम्हाला मी आज रेसिपी दाखवायला लागली. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ पूर्ण बघा. हरभऱ्याची भाजी कशी होती मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला बघूया बॅक कॅमेऱ्याने. तर बघा हरभऱ्याची भाजी करायला घेतलेली. टमाटर टाकतात का नाही मला नाही माहिती, पण मला आवडतं हरभऱ्याच्या भाजीत आंबोस असं टमाटर होतं म्हणून मी टमाटर घेतले. अर्धच घेतले, अर्ध कापून इथं ठेवलेले. आणि इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेले, बारीक मोठं असंच असतं. आणि इथं लसूण घेतलेलं आहे, इथं हिरवी मिरची घेतलेली. लाल मिरची पावडर पण घेणार आहे, कारण हिरव्या मिरच्या काय एवढ्या तिखट नसतात, झणझणीत होत नाही. मला झणझणीत आवडतं. आणि इथं घेतलेली भाजी हरभऱ्याची. तर ह्याच्यात मी बाजरी ज्वारीचं पीठ मिक्स करून घेतेस. तर एवढं अर्धी वाटी भाजीचं ज्वारीचं पीठ मिक्स करून घेतलेलं ह्याच्यात. मी आमच्या सासूबाईंनी केलेली बघितली होती. आमची आई पण करायची हरभऱ्याची भाजी. आमची आई लई भारी करायची हरभऱ्याची भाजी. आमच्या आता सुकी बनवायच्या, आमच्या सासऱ्यांना सुकी आवडायची ना, त्याच्यामुळे सुकी बनवायच्या. पातळ एवढं आमच्या घरात कुणाला आवडत नव्हती. तर चला बनवते मी भाजी. व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. इथं हरभऱ्याची डाळ भिजाय घातली, कारण ह्याच्यात टाकायला मला हरभऱ्याची डाळ आवडते. मुगाची डाळ असते पण मुगाच्या डाळीने आम्हाला लई पित्त होतं. इथं जिरं, हे आपलं मोहरी. जिरे काय माझ्याकडं नाही आता, त्याच्यामुळं नाही टाकत. तर मोहरी चांगली ही झाली. आणि इथं थोडंसं लाल तिखट, कारण मिरच्या काय एवढ्या तिखट नाहीत, त्याच्यामुळे इथं ठेवते आता तवरचं. हे लई तिखट असणार आहे, बघण्यावरूनच कळतंय त्याचा तडाखा. गॅस कमीच करते थोडासा. वार तोंडावरच येते. तेल कमीच टाकलं ते कधी पण हरभऱ्याच्या भाजीला, वांग्याच्या आपलं पालेभाज्यांना तेल कमीच वापरायचं, कारण त्याची चव समजत नाही आणि कळत पण नाही, त्याचा रस कळतच नाही. त्याच्यामुळं तेल कमीच वापरायचं भाज्यांना, फक्त हरभऱ्याच्या भाज पालेभाज्यांना.
तर ही चटणी पण टाकून घेते, कारण ह्या चटणीने झणझणीत असं होते. मिरच्या काय एवढ्या झणझणीत नसतात का, आम्हाला झणझणीत लागत असते चटपटीत. थोडीशीच आणली होती गावाकडून भाजी मी, दोन कालवणाची असंच
मस्त वास यायला.
तर घेतलं होतं पाणी. वारं उलट असल्यामुळे सगळं माझ्या नाकातोंडावर त्याची वाफ चालली फोडणीची, सगळं बोलता पण येईना, काय करता पण येईना. तर तळून निघले, आपल्याला लागतंय तेवढं पाणी वतायचं. गॅस फुल करते, आता पाण्याला उकळी फुटते, मग शेंगदाण्याचं कूट आणि हरभऱ्याची भाजी मिक्स करायची. आता त्याला उकळी फुटली का मस्त त्याच्यात सोडून द्यायचं. फुलकट शेंगदाण्याचं काढत असतात तसलं काय मी काढलेलं नाही, कारण त्याची चव जाते सगळे. हे हरभऱ्याची डाळ, मला हरभऱ्याच्या भाजीत डाळ, हरभऱ्याची भाजीत हरभऱ्याची डाळ आवडते, मुगाची डाळ आवडतच नाही. कुठल्या पण हाटे भाज्यात हरभऱ्याची डाळ आवडते. एक मिनिट आता ह्याला उकळी फुटस तर. तर चला भाजीला चांगला असा कडा आलेला आहे, कडून निघले कडकडा. तर त्याच्यात भाजी सोडायची. तर मला एका हाताने भाजी वतायची काय काय समजेना झाले. शेंगदाण्याच्या कुटाचं पाणी होतं हे पण आता वरचं वरचं ओतून काढते. खाली याच्या शेंगदाण्याचं कूट आहे हे बघा असं. भाताबरोबर भाजी इतकी भारी लागते ना, तुम्ही एकदा ट्राय करूनच बघा, एकदम मस्त लागते. आता ही हळूहळू सोडणार आहे, कारण मला एका हाताने मोबाईल आणि एका हाताने <coughs> ती भाजी पण हलवायची आणि सोडायची पण जमणार नाही. तर बघू आता प्रयत्न करते कसं काय जमते ती. मस्त अशी लाल हिरवी तरी आलेली, कशी वाटते एकदम मस्त फंटॅस्टिक. आणि हे बघा आपली हरभऱ्याची भाजी आता उकळते.
कमेंट करून मला सांगू शकता की ताई ह्याची रेसिपी दाखवा, त्याची रेसिपी दाखवा, मी दाखवेन रेसिपी पण, किंवा बाहेरचे ब्लॉग आवडत असेल तर बाहेरचे पण दाखवून. चला उकळी फुटली, गुठळ्या होणार नाहीत बरं का शक्यतो, मी चांगलं भरपूर हलवलेलं आहे. आता मी थोडं थोडं करून सगळी भाजी टाकून घेते, जसं ॲडजस्ट होईल तसं. हे इथे एकाने धरायला पाहिजे मोबाईल, पण आता आमची लई परिस्थिती काय म्हणतात तसं, लेकरांना मोबाईल धरला धरायला लावलं का तिरका तिरका धरतात. म्हणजे टाकताना तशी सुट्टी सुट्टी टाकायची, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. इकडं बारीक गॅसवर ठेवलेली आहे आता भाजी. ह्या अशा पद्धतीची भाजी झालेली आहे. ट्राय करून बघा तुम्ही पण घरी एकदा नक्कीच बघा अशी भाजी, टेस्टला तर एकदम भारी झालेली आहे. आता मी इकडं टाकते ज्वारीच्या भाकरी, तर इकडं बारीक ह्याला भाजी शिजते. आपली भाजी इथे शिजून ह्यांना डब्याला दिली, डबा भरून दिला ह्यांना. थोडीशी मी चाखून बघितली मगाशी, एकदम टेस्ट भारी आहे. या अशा ठोक्याच्या ताटात खायची घेऊन, ह्याच्याबरोबर भाताबरोबर तर एकच नंबर लागते बरं का.
मला दात घासायला लावली.
आणि एकदम अशी कडक भाकर झालेली, शिळी भाकर.
मम्मी मला बी ठेव.
हो हो आहे नाही काय, शिळी भाकर तर एकच नंबर लागते. तर या जेवण करायला सकाळ सकाळ साडेआठ नऊ वाजलेले आहेत. मी करते जेवण,
आणि परत तिच्यावर नाव घेता तुम्ही झोपला.
या खायला सगळेजण. हम्म एकच नंबर, एकच नंबर भाजी झाली. तर या सगळे खायला, सकाळचा नाश्ता आहे. अशी झणझणीत चणचणीत एकदम मस्त भाजी भात झालेली, एवढी भारी झाली ना. अजून थोड्या वेळाने मी आता भात करणार आहे, तो आता ज्वारीच्या भाकरीबरोबर खाणार आहे. या तुम्ही सगळे पण खाया. लय झणझणीत अशी तिखट, मी वरून लाल मिरची पण टाकली ना, त्याच्यामुळं ते टेस्ट लईच भारी झाली. पहिल्यांदा केली पण एकच नंबर झाली. चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला बाय.